बुधवारी मध्यरात्री झालेल्या अवकाळी पावसाचा फटका पिंपळगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महामार्ग NH 3 लगत असणाऱ्या उपबाजार समितीच्या आवारात ठेवलेल्या व्यापाऱ्यांच्या धान्याची पोती आणि धान्य यांना बसलाय. यामध्ये व्यापाऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. याचबरोबर अशीच परिस्थिती पालखेड उपबाजार या ठिकाणी देखील निर्माण झाली आहे. या दरम्यान सकाळी व्यापाऱ्यांनी येऊन तातडीनं जेसीबीच्या सहाय्यानं धान्य गाड्यांमध्ये भरून सुरक्षित ठिकाणी हलवलं. बाजार समितीनं सोमवारपर्यंत धान्य लिलाव बंद ठेवण्याचा आता निर्णय घेतलाय. हवामान विभागानं जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवली होती, मात्र बुधवारी पाऊस येईल असं वातावरण नव्हतं. पिंपळगाव बाजारात मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला मका आणि सोयाबीन गोडाऊनच्या बाहेर हजारी पैल्यांमध्ये ठेवण्यात आला होता. मात्र अचानक मध्यरात्री वातावरणात बदल होऊन आलेल्या अवकाळी पावसामुळे गोडाऊन बाहेर ठेवलेले व्यापाऱ्यांचे धान्य भिजले. यातील काही धान्य खराब झाले. तर पालखेड उपबाजार आवारात व्यापारी मंगेश छाजेड यांनी खरेदी केलेलं धान्य गुडघाभर पाण्यात होतं. यामुळे त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे व्यापारी गणेश कुलकर्णी, मंगेश छाजेड, तेजस बम, रोशन बाफणा, प्रवीण मोरे, रोहित कापुरे यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.